नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या गडांचा राजा म्हणून ओळखला जाणारा रायगड किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. रायगड किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात समुद्रसपाटीपासून 2700 फुटावर वसलेला आहे. या किल्ल्याचे आधीचे नाव रायरीचा किल्ला असे होते. इसवी सन 1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि स्वराज्याची राजधानी म्हणून विकसित केला. पुढे चालून 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक याच किल्ल्यावर झाले आणि तेव्हापासून स्वराज्याची राजधानी असलेला हा किल्ला इतिहासात सुवर्ण अक्षराने या किल्ल्याची नोंद झाली. या किल्ल्यावर अनेक महत्त्वाची ठिकाणे आहे, जसे की महाराजांचा दरबार हॉल, जिथे महाराजांची भव्य सभा भरायची, जगदीश्वर मंदिर, हिरकणी बुरुज, जो एका शूरवीर स्त्रीच्या एका शूर स्त्रीचा इतिहास आपल्याला दाखवतो, महादरवाजा, महाराजांची समाधीसुद्धा याच गडावर आहे. मित्रांनो, हा किल्ला किल्ला नव्हे तर महाराष्ट्रातील स्वाभिमानाचे प्रतीक आहे. मित्रांनो, या आपल्या जागतिक वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये या किल्ल्याची निवड करण्यात आली आहे. याच्या आधीचा व्हिडिओ मी वर्ल्ड हेरिटेज युनेस्कोमध्ये 12 किल्ले, महाराजांचे 12 किल्ले ॲड करण्यात आले Maratha military landscape of India या नावाने. तर आजचा हा व्हिडिओ आपला रायगड किल्ल्यावर होता. आपला इतिहासातील वैभव जपणे आपले कर्तव्य आहे. तर ही होती रायगड किल्ल्याबद्दल अतिशय छोटी माहिती. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.